मैत्रिणींनो नमस्कार, कशा आहात? दिवाळीच्या आवरावर चाललेली आहे. खूप खुशीचा दिवस आहे. मी आहे ना परवा शेतामध्ये गेले होते. शेतामध्ये मला पाथरीची भाजी दिसली. पाथरीची भाजी खूप आयुर्वेदिक आहे, बऱ्याच आजारावर चालते ती. आपल्याला त्याची काही माहिती नाही, पण मला दिसली, मी घेऊन आले ती भाजी. आता इथं आले, चिरली बिरली, शिजायला टाकली. नंतर लक्षात आलं, अगं बाई व्हिडिओ काढायचाच राहिला. मग ते व्हिडिओ काढायसाठी हे बघा, अशी चिरून कढईमध्ये शिजायला टाकायची. त्याच्यानंतर तिचं सगळं पाणी काढून घ्यायचं. तुम्ही कधी भाजी केली का? भाजी पालकच्या भाजी सारखीच करायची असते, पण इतकी छान लागते ना, आयुर्वेदिक असते. पाणी काढून घ्यायचं. आपण जशी पालक भाजी करतो तसंच करायचं, पण हे पालकच्या भाजीपेक्षा पण खूप छान लागते. कधी जर शेतात गेल्या तुम्ही तर आणून पहा, करून पहा. कधी जर शेतात गेल्या ती भाजी आणा, करून पहा. तुम्हाला कशी लागली ती मला पण सांगा. तुमच्या शेतात असली तर मला पण पाठवा, मला फार आवडती. याच्यानंतर यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. हे अशी आहे ना, जशी आपण करडीची भाजी करतो तशी पिळून पण काढायची. त्यातलं पाणी सगळं पिळून काढायचं, मग ते असं मात्रट लागत नाही. मी तिकडं गावाकडे राहायचे ना तर सारखी करायची, पण आता कधी कधी जाणं होतं, त्याच्यामुळे मला परवा दिसली, मी घेऊनच आली ती. खूप छान लागते. ह्या भाजीबरोबर ज्वारीची भाकर पण खूप छान लागते. ज्वारीची भाकरी पण खूप छान लागते. तुम्हाला जर आवडली तर करा. आता याला काय करायचं, लसूण सोलायचा, छान असा लसूण सोलायचा, लसूण जिऱ्याची फोडणी द्यायची त्याला, आणि फार छान लागते. आता कसं पाटो वरोटा असला तर त्याच्यावर छान बारीक होती, पण आता ते मिक्सर, चार मिरच्या मिक्सरमध्ये काही एवढं बारीक होत नाही. मग ते मी बारीक करायला पाहिजे, पण मग बारीक नाही करत मी. आता सध्या आहे ना घाई पण आहे, जरा थोडं लवकर आवरायचं, त्याच्यामुळे वेळेनच चिरून घेते. चिरून मिरच्या टाकल्या ना तरी पण खूप छान लागते भाजी. हे बघ मैत्रिणी, हे पाच लसूण मिरच्या चिरून घेतल्या, जिरे घेतले त्यात. आता याच्यामध्ये तेल टाकते थोडं, जिरे टाकले, लसूण टाकला, त्याला खूप लाल होऊन द्यायचं, मस्त लाल चांगले भाजल्या मिरच्या तर मग चांगली चव येते भाजीला. असं आहे ना, याला मोकळी करून टाकायची, मग चांगली परतते ती. पाहिले असे करून पहा तुम्ही, आणि छान लागते. पाथरीची भाजी म्हणून वाटत सुद्धा नाही, एकदम छान लागते आणि करायला पण खूप सोपी आहे.
छान परतली. आता हिला काढून घ्यायचंय. हे काढून घेते मी भाजी आता. टाकते मी आता पीठ चाळून घेते. तवा ठेवलाय, ते मळून घेते पीठ. ज्वारीच्या भाकरीला फक्त मेहनत राहते मळायची. चांगलं मळू मळू घेतलं ना मग मस्त मऊ येते भाकर. तसे तर चुलीवरचीच भाकर पाहिजे, पण आता काय करता, तिथं चूल करायला जागा नाही. नाही तर चुलीवरच्या भाकरी इतक्या चवदार लागत आहेत बस. करायचं इतकं भारी उंडा होतो. आता माझ्या इथं हातावरच करायची भाकरी, पण आता हातावर मला येत नाही, पण मी थापून घेते. इतकं मस्त होतं थापून. चुलीवरच्या भाकरीला तेवढी चव येते, त्यात गॅसवरच्या भाकरीला नसते येत. थापून इतकी मस्त झाली. आता हिला आता मी तव्यावर टाकते. तेव्हा अशी टाकायची तव्यावर, हात भाजत नाही, काय नाही, काय नाही, इतकी मस्त टाकते. असं पाणी लावायचं त्याला, वरून पाणी फिरवलं ना मग छान होते. थोडीशी पचून द्यायची आणि मग उलटायची. आता कसं आहे मैत्रिणींनो, कार्तिक महिना चालू आहे, दिवाळीची धावाधाव चालू आहे आणि आता स्वयंपाकाच्या याच्यात असं वाटलं ज्वारीची भाकरी आणि भाजी खावा. कार्तिक स्नान पण चालू आहे आता, तुम्ही करतात का? छान असतं सकाळी कार्तिक महिन्यात सकाळी पहाटे आंघोळ करायची, देवदर्शनाला जायचं, कोणाला म्हणता येत असलं तर काकडा भजन म्हणायचं. खूप छान काकडीचे अभंग पण येत आणि म्हणायचे काकडीचे अभंग पण. मंदिर जवळ असेल तर जा. आता आहे ना खूप छान भाजली भाकर. आता हिला आहे ना मी तसे तर ती चुलीवर भाजायला पाहिजे, पण आता इथे चूल नाहीये, त्याच्यामुळं गॅसवर करायची वेळ आली. चुलीवर छान भाजत असते भाकर, तर मग आता मी गॅसवरच भाजवणार आहे. तर मी अशी ठेवायची, अशी ठेवली का इतकी छान फुगते, तिला इतका छान पाकोडा येतो. हे पा कशी फुगून राहिली पा. अशी जर ठेवली ना तर इतकी छान भाजती. आणि इकडून दोन्ही बाजूनी पण आपण तव्यावर तर भाजतच असतो, पण दोन्ही बी बाजून भाजायची तिला, खूप छान लागते, खरपूस लागते. आता हे बी अशी येत. किती छान झाली पाणी भाजी आणि भाकरी. मैत्रिणींनो, एक गोष्ट आहे, तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करीतच नाही. आता लाईक पण आवडल्यास लाईक पण करा आणि शेअर पण करा.
खूप छान लागतं बरं का मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.